तुम्ही जर बघितलं ना पोरांनो, हा सेटअप सेम बघा, दोन्ही पण सारखे, दोघांच्या मध्ये प्लस आहे आणि दोघांच्या मध्ये एकचा गॅप आहे. मग अशा वेळेस आपण काय करतो माहिती का, दोघांचं उत्तर म्हणून आपण काय करतो माहिती का, वरचा मेंबर एकने वाढवतो, 11चा 1 वाढून 12 झाला, ती या दोघांच्या मधला मोठा मेंबर घ्या, किती येतो 5, तो घेतला, प्लस वरनं कोण आला 12 C 6 plus 13 C 7 इथं होतेच. परत सेटअप तयार झाला एक. या सेटअपमध्ये दोन्ही पण सारखेच आहे, प्लस पण आहे, दोघांच्या मध्ये एकचा गॅप पण आहे. त्या केसमध्ये आपण ह्या वरचा जो आहे ना एन वाला, त्याला एकने वाढवतो, तो झाला 13. या दोघांचं उत्तर बरं का 13 सी, या दोघांच्या मध्ये एकचा गॅप आहे, यातला मोठा मेंबर कोण आहे 6 आहे, तो 6 घेतला आपण इथं, बरोबर, याचं उत्तर आलं. प्लस वरनं कोण आला 13 C 7, परत सेटअप तयार झाला, दोन्ही मेंबर सारखे, या दोघांच्या मध्ये प्लस आहे, गॅप एकचा आहे, एकने वाढून घ्यायचं उत्तर. आता ऑब्वियस आहे, एवढे तर तुम्ही स्मार्टली पॅटर्न लक्षात घेऊ शकता. 14 C 7 याचं उत्तर येतं आणि इकडनं आपल्याला मॅच काय करायचं होतं 14 C 8 सोबत. नमस्कार, मी मयूर जोशी स्वागत करतो. तुम्ही आम्ही इथं का बरं जमलोय, तर मॅथ्स सोपं करायला जमलोय, मॅथ्स फील करायला जमलोय, कारण की आपल्याकडं मॅथ्स सोपं केलं जातं, मॅथ्स फील करून दिलं जातं. तर मुलांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायची इथं. तर ह्या व्हिडिओ सिरीजचा किंवा हे सगळ्या चॅनलचं माझं मोटिवेशन काय, तर ह्या चॅनलचं माझं मोटिवेशन असं आहे, एकतर म्हणजे मराठी भाषेमध्ये आपल्याला हा विषय एक्सप्लेन करायचा आहे, कारण की यूट्यूबवरती आहेत बरेच लोक परंतु कन्सिस्टंट नाही आहेत. दुसरी गोष्ट, मराठीमधलं कंटेंट नाही, हिंदीमध्ये मात्र आहे, मराठीमध्ये नाही आहे. सो मराठी भाषेचा इम्पॅक्ट आपल्याला त्याच्यात पाडायचा आहे. मराठी भाषेमधूनही किचकट कन्सेप्ट सांगू शकतो किंवा त्या एक्सप्लेन करता येतील हे मला प्रूव्ह करून द्यायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे आपले ग्रामीण भागातले विद्यार्थी आहे त्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा जर व्हिडिओ जर गेला तर हे लागले आवाज करायला परत, हा ना, म्हणजे यांना लय आनंद होतो. मी शिकवायला लागलो की यांना एकदम हे एकदम ढगात असतात, त्यांना असं वाटतं इतकं मॅथ्स सोपं झालंय ना आता जगातलं, यांना म्हणजे खरंच बेकार आनंद होतो या लोकांना. मी सुरू झालो का ते तिकडून चालू होता, त्यांना असं वाटतं सर तुम्ही मॅथ्स सोपं करताय ना, मग आम्ही आमचा आवाज सोपा करून दाखवतो. एनिवेज चालूच राहील त्यांचं गप्पा. दुसरं महत्त्वाचं मोटिवेशन आपलं असं होतं की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या कन्सेप्ट गेल्या पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा मी कोचिंगमध्ये बघतो ना सगळ्या गोष्टी, तर कोचिंगमध्ये जेव्हा आपल्या मराठी मुलांच्या समोर एखादा हिंदी भाषिक फॅकल्टी जेव्हा ते उभं करता, शिक्षक उभं करता, ज्याला NITN किंवा IITN असा टॅग असतो त्यांच्याकडं, तर त्या टॅगवाला जो माणूस असतो ना तुमच्यासमोर उभा, तर तो असं अझम्पशन करतो की तुम्हाला काही पर्टिक्युलर गोष्टी येत आहेत. हां, तर तो असं अझम्पशन करतो की तुम्हाला काही पर्टिक्युलर गोष्टी येत आहेत, कारण की जो NCERTचा सिलेबस असतो म्हणजे नॅशनल लेवलचा, तो सिलेबस आणि आपले स्टेट बोर्डाचं पुस्तक वाचून शिकलेले जे विद्यार्थी आहे ना, त्या सिलेबसमध्ये थोडी तफावत आहे, बरीच तफावत आहे, काही गोष्टींमध्ये त्याच्यात तफावत आहेच. तर होतं काय माहिती का, जेव्हा आपला पोरगा त्या फॅकल्टीसमोर उभा राहतो ना आणि तो फॅकल्टी एखादी कन्सेप्ट त्या मुलांना येते असं म्हणून तो पुढे निघून जातो, तर त्या केसमध्ये ना त्यावेळेस तो मुलगा त्यावेळेस काही बोलत नाही, पण जेव्हा एखाद्या क्वेश्चनमध्ये ती कन्सेप्ट परत उडी मारते ना, त्यावेळेस तो म्हणतो की अरे मला येत नाही. आणि जेव्हा तुमचे क्वेश्चन असे अडकायला लागतात ना एकामागे एक एकामागे एक, तेव्हा तो पोरगा बॅक गिअर म्हणजे रिव्हर्स गिअरला येतो सब्जेक्टमध्ये आणि हळूहळू प्रिपरेशनमधून बाहेर पडतो. मग आपण म्हणतो की JEE अवघड आहे वगैरे किंवा असं काही, तर असं काही नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय, क्लॅरिटी पाहिजे. सो त्यासाठीच आपल्याला काही गोष्टी अजून मराठीत सोप्या करता येत आहे का, अजून सुलभ करता येत आहेत का, हा आपला ट्राय असेल. या दोन तीन महत्त्वाचे मोटिव्ह होते आपले. ठीक आहे, तत्वज्ञान भरपूर झालं, आपण आपल्या आजच्या क्वेश्चनकडे निघून जाऊ. तर क्वेश्चन 2023चा CETचा PYQ हा, त्यांनी असं म्हटलं की the value of 10 CR upon 11 CR when both numerator and denominator are at their greatest values, असं काहीतरी म्हटलंय आणि हे ऑप्शन दिलेले आहे. तर याचं मिनिंग काय होतं माहिती आहे का? बेसिकली ही एक टर्म आहे, ही एक टर्म आहे. जेव्हा त्यांच्या दोघांच्या व्हॅल्यू हायेस्ट असतील, असे त्या दोघांची हायेस्ट व्हॅल्यू आहे, त्या व्हॅल्यूचा रेशो किती काढायचा होता आपल्याला. आता मी बेसिकली एक छोट्याशा एक्झाम्पलने चालू करतो. सपोज माझ्याकडे टर्म जर असेल तर 4 CR, suppose ही टर्म होती ना 4 CR, okay. तर ना मी याचं काय काय करू शकतो माहिती की या टर्मचं मी एकतर नाही तर 4C0 घेऊ शकतो, एकतर मी 4C1 घेऊ शकतो, एकतर मी 4C2 घेऊ शकतो, 4C3 घेता येतो आणि 4C4 घेता येतो मला. 4C5 घेऊ शकत नाही, मी तुम्हाला बोललो होतो, कारण की चार पोरांपैकी पाच पोरं सिलेक्ट कसे करणार आपण, हे एकदम बिगिनिंगमधल्या व्हिडिओमध्ये झालं होतं आपलं. सो आपण आरची व्हॅल्यू एवढीच व्हॅल्यू करू शकतो, बरोबर ना. आता बघा, जर तुम्ही बघितलं ना याची व्हॅल्यू 1 आहे, तुमचं बेसिक क्लिअर असेल तर याची ॲब्सोल्यूट व्हॅल्यू 4 आहे. 4 पासून 2 घरं खाली जा असं बोलायचो, 4 पासून 2 घरं खाली म्हणजे 4 आणि 3, 4 3 12, 12 बाय 2 म्हणजे याची व्हॅल्यू असते 6. आणि हा तर हे दोघं तर जुळे भाऊच आहे, ह्या दोघं जुळे भाऊची व्हॅल्यू आली 4 आणि हे दोघं जुळे भाऊ आहे याची व्हॅल्यू आली 1. जर तुम्ही बघितलं ना मुलांनो, ह्या केसमध्ये हायेस्ट प्लेसला हायेस्ट जी व्हॅल्यू आहे न्यूमेरिकल व्हॅल्यू ती 4C2ची आली आहे. म्हणजे याचा अर्थ मला असं वाटतं की ज्या वेळेस इथं 4 होता तेव्हा त्याचं इथं 2 असताना हायेस्ट व्हॅल्यू होती, म्हणजे याचा अर्थ ती मिडल टर्म झाली बघा, त्याची मिडल टर्म हा ना, अरे मिडल टर्म आहे ना, या सगळ्यांमधला मिडलला बसलेला आहे तो. किंवा तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता की 4 4 अर्धा 2 असतो. मग मी 10 CR करता त्याचा हाफ करू का डायरेक्ट? मग मी जे मी एक्सप्लेन केलं तुम्हाला त्याच्यावर मी डायरेक्ट असं लिहू का, हायेस्ट व्हॅल्यू करता 10C5 घ्यावं लागेल आपल्याला. हो घेऊ शकतो, कारण 4 जर होता इथं वरती बसलेला तेव्हा इथं 2 असताना हायेस्ट व्हॅल्यू आली होती. आता आपण ना ऑड नंबरचा चेक करून बघू, म्हणजे खाली 11चं पण काम होऊन जाईल आपलं. एक काम करतो, थोडा आकडा वाढवतो मी, ओके. तो आकडा असा आहे, let's say 5 CR. मग आपण याचं काय काय खिचडी करू शकतो याची, तर पहिली गोष्ट आपण 5C0 करू शकतो, 5C1 करू शकतो, 5C2 करू शकतो, 5C3 करू शकतो, 5C4 करू शकतो आणि शेवटी 5C5 करू शकतो. एवढंच करू शकतो आपण, बरोबर. आत्ताच बोलल्याप्रमाणे याची व्हॅल्यू असते 1, सोबत सोबत याची पण व्हॅल्यू 1 असते. मला असं वाटतं याची व्हॅल्यू 5 येते डायरेक्ट, आणि हे दोघं जुळे भाऊ तिकडे बघा ना, जुळे भाऊ आहे, याची पण व्हॅल्यू आली 5, बरोबर ना, नीट लिहितो 5.
तुम्ही जर बघितलं ना पोरांनो केअरफुली, हे दोघं पण एकमेकांचे जुळे भाऊ आहेत. अरे 5 तसाच, दोघांच्या मधला गॅप 3. यांची व्हॅल्यू कशी काढायची तर याच्यावरून निघू शकते. मला असं वाटतं 5 पासून 2 घरं खाली जा, 5 पासून 2 घरं खाली म्हणजे 5 आणि 4 डिवायडेड बाय 2 फॅक्टोरियल, 5 चौक 20 बाय 2, 2 फॅक्टोरियलची 2 व्हॅल्यू, 20 बाय 2 म्हणजे उत्तर आलं 10. तीच इकडं आपण चेक करून घेऊ. 5 पासून 3 घर खाली जा, 5 4 3 डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल म्हणजे 3 2 1 असतो का, 3ला 3 कट, 5 चौक 20, 20 बाय 2 म्हणजे 10. मला असं वाटतं दोघांची पण व्हॅल्यू सेम आली आहे आणि दोघांची पण व्हॅल्यू ग्रेटेस्ट आली या ठिकाणी. तर आता ह्या केसमध्ये काय करायचं, ऑड नंबरच्या केसमध्ये काय करायचं, तर मला असं वाटतं 5 जेव्हा होता ना, तर 5 जेव्हा इथं होता त्यावेळेस असं झालं की जे त्यांचे मिडलवाले होते ना, मिडल, हे दोन परत मिडल टाईप बघा तुम्ही जर नीट बघितलं ना, 5ला 2ने जर भाग दिला ना आपण, 5ला जर हाफ केलं ना तर 5चा हाफ होतो अडीच. अरे 5चा हाफ होतो अडीच. अडीचच्या अलीकडं आणि पलीकडं कोणता नंबर आहे? अडीचच्या अडीच म्हणजे 2.5, अडीचच्या अलीकडं असतो 2 आणि तिकडं असतो 3. अरे 2 आणि 3च्या मध्ये अडीच बसलेला आहे ना, तिकडे दोघांच्या मध्ये बसलेला आहे. मग तर हे जर तुम्हाला लिंकेज जर समजा समजलं असेल, ग्रेटेस्ट व्हॅल्यू नेमकी काय विचारली आहे, ग्रेटेस्ट व्हॅल्यू म्हणजे असा काहीतरी प्रकार आहे आणि हेच आपल्याला फील करायचं होतं, कारण आपण फील करून द्यायला बसलेलो आहे. ठीक आहे, ग्रेटेस्ट व्हॅल्यू म्हणजे काय, ही अशी व्हॅल्यू. मग मला असं वाटतं जर समजा इथं 11 होता, हे करतो आम्ही आता, तर 11ला हाफ करा बरं, 11चा हाफ किती होतो, 11चा हाफ किती होईल रे, 11चा हाफ होतो 5.5. 5.5 म्हणजे काय, 11चा हाफ होतो 5.5 म्हणजे 5 बाय 2, सॉरी 5.5, सॉरी 11 बाय 2, 5.5 म्हणजे 5.5 का, हो 5.5. 5.5च्या अलीकडे कोण असतो, 5 असतो. 5.5च्या पलीकडे कोण असतो, 6 असतो. तुम्ही दोघांपैकी कोणता पण नंबर घ्या, दोघांची पण व्हॅल्यू सेम येणार. म्हणजेच मला असं म्हणायचं आहे का 11 सी 5ची पण व्हॅल्यू ती येईल आणि 11 सी 6ची पण व्हॅल्यू सेम येईल, कारण दोघं एकमेकांचे जुळे भाऊ आहे. मग मी स्मार्टली इथं काय करतो माहिती का, मला माहिती आहे 10 पासून 5 घरं खाली गेल्यावरती काहीतरी 5 आकडे येतील आणि डिवाइड बायला 5 फॅक्टोरियल बसणार आहे इथं. अरे फॉर्म्युला माहिती ना, 10 9 8 7 6 डिवायडेड बाय 5 फॅक्टोरियल आहे. तर त्या 5 फॅक्टोरियलला डायरेक्ट 5 फॅक्टोरियल उडवायचा म्हणून मी हा घेणार आहे 11 सी 5, म्हणून मी 11 सी 5 घेतो. आणि तसंही तुम्ही हा घ्या किंवा तो घ्या, तसे ते जुळे भाऊच आहे. <clears throat> आता या इकडे या, आता मेन क्वेश्चनला दाखल लावू आपण, बरोबर. 10 सी 5 म्हणजे 10 पासून 5 घरं खाली येणे, 10 9 8 7 6 डिवायडेड बाय असतो 5 फॅक्टोरियल. इकडे या, आता त्यांनी असं म्हटलंय 11 पासून 5 घरं खाली या, 11 10 9 8 7 झाले का 5, हो झाले. डिवायडेड बायला 5 फॅक्टोरियल, ठीक आहे. 5 फॅक्टोरियलला 5 फॅक्टोरियल उडाला. मला असं वाटतं 10 9 8 7 पर्यंत 10 9 8 7 6 उरला, <clears throat> उडाला, उरलं काय 6 बाय 11 उरला आणि तुमचा उत्तर असावं.
सो बेसिकली ग्रेटेस्ट व्हॅल्यू म्हणजे काय, जर इथे इवन नंबर असेल तर डायरेक्ट अर्धा करा, 10चा आर 5 करा. आणि जर ऑड असेल तर त्याला परत डिवाइड बाय 2 करा. डिवाइड बाय 2 केल्यावरती पॉईंट मधला जो आकडा येईल त्याच्या अलीकडचा आणि पलीकडचा घ्या. समजा असं काही जर समजा 13C2 जर असतं हा, तर मी काय केलं असतं माहिती का, सॉरी 13CR जर असताना काय केलं असतं मी 13 बाय 2 घेतला असता. 13 बाय 2 म्हणजे किती येतो रे, 6.5 ना, 6.5, 6.5 म्हणजे किती असतो 6.5. 6.5ला आपण 6.5 म्हणतो. मग 5.5 6.5च्या अलीकडे कोण असतो तर 6 असतो. 5.5 6.5च्या पुढे कोण असतो 7 असतो. मी हे दोन आकडे घेतले असते, दोघांपैकी मी चॉईस केला असता, कारण तसेही 13C6 आणि 13C7 एकमेकाचे जुळे भाऊच आहे. तुम्ही काही घ्या, काही प्रॉब्लेम नाही. सो अशा प्रकारे हा क्वेश्चन टॅकल करायचा. याच्यावरती स्टेट बोर्डाच्या पुस्तकात पण क्वेश्चन आहेत आणि सीईटीला PYQ पण पडलेला आहे. त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं क्वेश्चन तर होत राहतील, पण कन्सेप्ट म्हणजे काय, तर ती कन्सेप्ट अशी आहे. कारण का आपण इथं क्वेश्चनला किंवा त्या कन्सेप्टला फील करून द्यायला बसलोय, तर तेच माझी ड्युटी आहे. ठीक आहे, आपण अजून एक कन्सेप्ट घेणार आहे, 2 मिनिटं वेट करा फक्त. तर गाईज हा नवीन क्वेश्चन 2021चा क्वेश्चन आहे. हा क्वेश्चनपेक्षा कन्सेप्ट महत्त्वाची. याच्यावरती सुद्धा बोर्डाच्या पुस्तकात तुम्हाला क्वेश्चन दिलेले आहे किंवा कन्सेप्ट दिसेल तुम्हाला. आता ना याच्या अवतीभोवती ना खरं तर एकच कन्सेप्ट आहे. ती एक कन्सेप्टचा डायरेक्ट तुम्हाला फॉर्म्युला मी सांगू शकतो ॲज अ ट्रिक म्हणून तुमच्यासमोर मी तो विकू पण शकतो, परंतु तो तुम्हाला त्याचे पुरावे देऊन टाकायचे. मला पुरावे दिले की काम होऊन जातं. तर तो विषय असा आहे खरं तर की NCR plus NCR plus 1 is equal to जर असेल तर N plus 1 CR plus 1 येतो. हे नेमकं काय विषय, हा फॉर्म्युला आहे खरं तर बघा, हा एवढा आहे, हा जो ना बॉक्सवाला पार्ट एवढाच फॉर्म्युला येतो. म्हणजे बेसिकली होतं काय माहिती का, <clears throat> बरं ते त्याच्यावरून त्याची फोटोकॉपी करून घेऊ आपण. फोटोकॉपी म्हणजे काय, हे एन आर मधलं ना, हे असं लक्षात ठेवायला खूप क्लिशे होता ना ते. <clears throat> त्यापेक्षा आपण एक काम करू, त्याची फोटोकॉपी बघून घेऊ. समजा मला जर कोणी म्हटलं ना की सर 5C3 plus 5C4 असं जर काय तयार झालं तर याचं उत्तर ना तुम्ही जर इथं बघितलं बघा, तर एनच्या ऐवजी 5 आहे, इथं पण एनच्या ऐवजी 5 आहे, इथं आरच्या ऐवजी 3 आहे आणि आर प्लस 1 म्हणजे एक वाढून 4 झालेला आहे. मग तुम्ही जर तिकडे बघितलं ना, ह्या दोघांचं जर सारखं असेल, दोघांच्या मध्ये पण प्लस आहे, तर इथं 5ला एक वाढून म्हणजे 5 मध्ये जर एक ऍड केला आपण म्हणजे एन प्लस 1 ना, 5 मध्ये एक ऍड करून 6 होतो. सी आर प्लस 1 म्हणजे काय, जो मोठा मेंबर आहे ना, मोठा जो भाऊ आहे याच्यातला मोठा मेंबर जो आहे तो निघून जातो. सो which is 6C4 इथे येतं <clears throat> याचं उत्तर. सो दोन्ही पण हे दोघं सारखे पाहिजे, इथं प्लसच पाहिजे, या दोघांच्या मध्ये एकच गॅप पाहिजे. तेव्हा होतं काय, हा इथला जो एन आहे ना वरती बसलेला तो एकने वाढतो आणि या दोघांच्या मधला मोठा जो असेल तो इथे जातो. बरं हे खरं आहे का ते चेक करून घ्यायला पाहिजे ना, ते ड्युटी आपली खरं चेक करून घ्यायची. मला सांगा 5 पासून 3 घर खाली या, 5 4 3 3 2 1, 3 फॅक्टोरियल ना, प्लस 5 पासून 4 घर खाली या, 5 4 3 2, सगळे इंटू बरं काही, इंटू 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 4 3 2 आणि 1. ओके, इथून कोणी कट होतंय का? तर हो, 3ला 3 कट होतोय, 5 चौक 20 बाय 2 म्हणजे 10 असतो. प्लस इकडनं कोणी कट होतंय का? 4 3 2 4 3 2 उरला फक्त 5. इकडच्या बाजूचं उत्तर आलं होतं 15, राईट. आता हे उत्तर पण 15 आलं पाहिजे जर आपण फॉर्म्युला व्हॅलिड करतोय तर. बघा 6 पासून 4 घरं खाली या, म्हणजेच काय 6 5 4 आणि 3 डिवायडेड बाय 4 फॅक्टर म्हणजे काय 4 3 2 आणि 1, बरोबर. 4 आणि 3ला 4 आणि 3 उडाले, 6 5 30, 30 बाय 2 म्हणजे 15. मला असं वाटतं उत्तर या ठिकाणी मॅच झालेलं आहे, म्हणजे आपण फॉर्म्युला करेक्ट सेट केलाय, किंवा मी कुठं सेट केला तो माझा काय संबंध आहे, ते दिलेलं आहे तिथे त्याच्यात, ते म्हणजे फॉर्म्युला येतो. पण म्हणजे फॉर्म्युला म्हणजे काय लक्षात काय ठेवायचं, हे दोन्ही पण मेंबर सारखे पाहिजे, दोघांच्या मध्ये प्लसच पाहिजे आणि ह्या दोघांच्या मध्ये एकचा गॅप पाहिजे. तसं जर कंडिशन सगळ्या जर सुटेबल असतील, फेवरेबल असतील तर वरच्या मेंबर एकने वाढून द्या आणि या दोघांच्या मधला मोठा मेंबर आणून बसवा. ही याची कन्सेप्ट आहे. हा काही पुसत नाही तो फॉर तो क्वेश्चन परत आणू आपण त्या, कारण तो क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. ओके, आता <clears throat> क्वेश्चन सॉल्व्ह करताना क्वेश्चनची सिरीज परत लिहून घेतो मी. काय दिलेली ती 11C4 plus 11C5 plus 12C6 plus 13C7 is equal to 14CR दिलेला आणि आरची व्हॅल्यू विचारली. तुम्ही जर बघितलं ना पोरांनो, हा सेटअप सेम बघा, दोन्ही पण सारखे, दोघांच्या मध्ये प्लस आहे आणि या दोघांच्या मध्ये एकचा गॅप आहे. मग अशा वेळेस आपण काय करतो माहिती का, या दोघांचं उत्तर म्हणून आपण काय करतो माहिती का, वरचा मेंबर एकने वाढवतो, 11चा 1 वाढून 12 झाला, ती या दोघांच्या मधला मोठा मेंबर घ्या, किती येतो 5, तो घेतला, प्लस वरनं कोण आला 12C6 plus 13C7 इथं होतेच. परत सेटअप तयार झाला एक. या सेटअपमध्ये दोन्ही पण सारखेच आहे, प्लस पण आहे, दोघांच्या मध्ये एकचा गॅप पण आहे. त्या केसमध्ये आपण ह्या वरचा जो आहे ना एन वाला, त्याला एकने वाढवतो, तो झाला 13. या दोघांचं उत्तर बरं का 13 सी, या दोघांच्या मध्ये एकचा गॅप आहे, यातला मोठा मेंबर कोण आहे 6 आहे, तर तो 6 घेतला आपण इथं, बरोबर, याचं उत्तर आलं. प्लस वरनं कोण आलं 13C7, परत सेटअप तयार झाला, दोन्ही मेंबर सारखे आहे, दोघांच्या मध्ये प्लस आहे, गॅप एकचा आहे, एकने वाढून घ्यायचं उत्तर. आता ऑब्विस आहे, एवढे तर तुम्ही स्मार्टली पॅटर्न लक्षात घेऊ शकता. 14C7 याचं उत्तर येतं आणि इकडनं आपल्याला मॅच काय करायचं होतं 14CR सोबत, याच्यावरनं आर ची व्हॅल्यू किती घ्यायला पाहिजे आपण 7, ऑप्शन क्रमांक सी is correct. ठीक आहे, विषय एवढाच आहे, हे दोन्ही पण सारखे पाहिजे, या दोघांच्या मध्ये एकचा गॅप पाहिजे, या दोघांच्या मध्ये प्लस पाहिजे, तेव्हा हा वरचा मेंबर एकने वाढतो आणि या दोघांच्या मधला मोठा मेंबर इथे येतो. फॉर एक्झाम्पल इथं बघा दोन्ही पण 11 होते, दोघांच्या मध्ये प्लस पण होता आणि दोघांच्या मध्ये एकचा गॅप पण होता, तेव्हा या 11चा कन्व्हर्जन 12, एकने वाढला 12 झाला, <clears throat> सोबत सोबत या दोघांच्या मधला मोठा मेंबर 5 तो इथं आला. हेच करत करत आपण इथपर्यंत आलो, आपलं आन्सर आलं. हे कन्सेप्ट होते. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, आपल्याला दोन गोष्टी घ्यायच्या होत्या त्या आपण घेतल्या. मला असं वाटतं कॉम्बिनेशनमध्ये अजून काही घ्यायचं राहिलेलं नाहीये. एक कन्सेप्ट आहे पण त्याच्यावरती मी काही क्वेश्चन बघितलेलं नाहीये. ती कन्सेप्ट अशी आहे, तुम्हाला ती एक्सप्लेन करून सांगतो जाता जाता. ती विषय असा आहे त्याचा की सपोज आपण असं लिहितो ना NCR, तर NCR मध्ये काय होतं माहिती का, त्याला आपण असं पण लिहू शकतो. एन मला फक्त लिहू द्या बरं का आधी, मग तुम्हाला मी एक्सप्लेन करतो. एन अपॉन आर आणि n minus 1 C r minus 1 असं पण लिहिता येतं. बरं, हे काय माहिती का, जेव्हा NCR होता ना, असं डोक्यात कसं ठेवायचं, लक्षात कसं ठेवायचं, याच्यामध्ये ना हा एन खाली उतरवला, आर पण खाली उतरवला आणि व NCR मधला एक एक कमी करून टाकला, कारण एक एक खाली उतरवला ना आपण, इकडे खाली उतरवल्यामुळे एक एक जण कमी झाला असं डोक्यात ठेवा. आता याची फोटोकॉपी कशी, सपोज जर मला कोणी म्हटलं की 18 C 4 is equal to काय येईल, मग मी असं लिहिल 18 अपॉन 4, हा डिवाइड बाय 4 आहे. मला सांगा जर याच्यातला एक एक जर खाली उतरवलाय आपण, ते कमी करून टाका, तो कमी केल्यावरती काय होईल मग 18ला कमी करून काय होतो 17 सी, हा एकने कमी करा किती होतो 3, 4 एकने कमी करून 4 3 झाला. त्याची फोटोकॉपी अशी दिसते आपल्याला. सो हा फॉर्म्युला ना जर अप्लाय करायची जेव्हा काही तुम्हाला वेळ येईल तेव्हा तो फॉर्म्युला तुम्ही असा अप्लाय केला गेला पाहिजे. म्हणजेच काय, NCR पैकी बघा 18 आणि 4 खाली उतरवले, त्यांचं ओझं कमी केलं, ओझं कमी केल्यामुळे वरती एक एक मेंबर कमी होत गेला, 17 झाला आणि 4चा 3 झाला. आता हे व्हॅलिड आहे का, चेक करायची गरज आहे का, करून बघू. 18 पासून 4 घर खाली या, 18 17 16 आणि 15 डिवायडेड बाय 4 3 2 आणि 1, बरोबर, is equal to. बरोबर, बघायचं काय करायचं ते. <clears throat> मला असं वाटतं इथून कोणी कट होतोय का, तर 4 4 चौक 16, 3 5 15, बरोबर ना, 4 5 20, बरोबर ना, इथं 9 आहे, ठीक आहे ना. 9 गुणिले 17 गुणिले 20 इकडचं उत्तर आलंय, तिकडचं उत्तर तेवढं येतं का चेक करून घेऊ आपण, जर लागलंच तर बघू, लागूनच जाणार आहे म्हणा ते. 17 पासून 3 घर खाली या, 17 गुणिले 16 गुणिले 17 16 किती होतं पुढे 15 डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल 3 2 1. अरे जर तुम्ही बघितलं ना पोरांनो, ही सिरीज चेक करा तुम्ही, सिरीज, ही सिरीज आणि ती सिरीज सेमच आहे बघा, मल्टिप्लाय होऊन सेमच झालंय बघा ते. 18 17 16 15, 18 17 16 15, 4 3 2 1, 4 3 2 1, काटापेटी होऊन तरी तेच उत्तर येणार आहे, म्हणजे याचा अर्थ सटीक बसलाय हा. सो लक्षात ठेवा, आतापर्यंत माझ्या पायात CET मध्ये क्वेश्चन नाहीये, जर मी चुकत नसेल तर, असला तर वेल अँड गुड, आपण ही कन्सेप्ट लक्षात राहू द्या. करायचं काय असतं, एक एक वजन कमी करायचं, 18 आणि 4 खाली उतरवा, वजन कमी करा, वजन कमी केल्यामुळे वरती एक एकाचा भार कमी झाला, भार कमी झाल्यामुळे हा झाला एवढा. याला मी अजून पुढे एक्सटेंड करू शकतो बरं का, याचं एक्सटेन्शन असं होऊ शकतं बघा. <clears throat> रुको, एक खोडू द्या मला आधी. 18 बाय 4 याचं ओझं कमी करून कसं होईल माहिती आहे का ते, 17 बाय 3 पुढं काय राहील मग आता इथून 17 जर एक एक अजून वजन कमी केलं मग हा परत एकने कमी करा 16 सी, हा एकने कमी करा 2, झालं ना, संपलं. सो अशा प्रकारचा हा फॉर्म्युला आहे. तुम्ही याला अजून एक्सपान्शन करू शकता, अजून याचं एक्सपान्शन 16 अपॉन 2 असं करून तुम्ही याला 15 C 1 असंही करू शकता. ठीक आहे, याला म्हणतो आपण, याला आपण नाव देऊन टाकू ओझं कमी करायची मेथड. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, 3 कन्सेप्ट बघितल्या, तिन्ही फार महत्त्वाच्या होत्या. अभ्यास करत राहा, छान छान अभ्यास करा, छान छान होमवर्क करा, रोजचे मॅथमॅटिक्सचे शक्यतो 10-15 क्वेश्चन सॉल्व्ह करत चला. एवढं बोलतो आणि थांबतो. Thank you so much तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.